छान छान. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपले शुभांगी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी आलेली आहे पंढरपूरला पायीवारीला. पण जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांच्या माहितीकरता सांगते, तर मी 15 जून रोजी सिन्नरपासून पंढरपूरच्या पायीवारीमध्ये आलेली आहे आणि सध्या माझ्या चॅनलवर तेच शूटिंग चालू आहे. तर 15 जून रोजी आलेली आहे आणि आज आहे 1 जून आहे, 1 जुलै तारीख आहे. म्हणजे 15 दिवस आम्हाला होऊन गेले आहे. आज आमचा 17वा दिवस आहे. तर रात्री आम्ही इथे जेऊर या गावात मुक्कामी होतो. तर प्रशासनाने आम्हाला इथे बऱ्याच सुविधा दिल्या. तर कुठल्या कुठल्या सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिल्या ह्या मी तुम्हाला आजच्या चॅनलमध्ये दाखवते. तर चला. तर काल जेऊर या गावात हे बघा, हे ॲम्ब्युलन्स आहे. हे बघा, याच्यामध्ये सगळं आरोग्य, सगळं मेडिसिन सामान वगैरे आहे. आणि हे बघा, हे कपडे आहे आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची. इकडे एक गाडी आहे, त्याच्यामध्ये हे बघा, जय हरी माऊली. तर हे बघा, हे माऊली आमच्यासोबत होते, इथे इथे थांबलेले होते आमच्या रावटीची सेवा करण्यासाठी खास. माऊली, कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत?
एकदम छान.
तर हे माऊली दरवर्षी 3 वर्षापासून मिळते, दरवर्षी ते आम्हाला भेटता आणि खूप ते मनापासून सेवा करता. चला, जय हरी माऊली, जय हरी ताई. तर हे कर्मचारी आमच्यासोबत होते आणि त्यांनी सगळ्यांची खूप काळजी घेतली. तर खूप खूप धन्यवाद तुमचे, मी सगळ्यांच्या वतीने धन्यवाद मानते. काय वाटतं ताई तुम्हाला? वाटतं ना <laughs> काहीतरी वेगळं आपल्या रेग्युलर रुटीनपेक्षा, होय की नाही? हां, <laughs> कर्मचाऱ्या वारकऱ्यांची सेवा करायला छान वाटतं, होय की नाही? धन्यवाद. आणि ह्या एक ताई होत्या, यांनी जे जे वारकऱ्यांचे आजार वगैरे असतील सर्वांना तपासून व्यवस्थित मेडिसिन दिले. खूप खूप धन्यवाद तुमचे. कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत? <laughs> चला, तर हा रूममध्ये एक खास त्यांची व्यवस्था केलेली होती, हे बघा. आणि हे एक माऊली अजून तयार होत आहे. ते माऊली इथे सलाईनची वगैरे व्यवस्था होती. हे बघा, इथे ना वारकऱ्यांना सलाईन वगैरे लावले होते. हे बघा, इकडे एक रूम आहे, ह्या इथे पण सलाईन लावले होते वारकऱ्यांना. जय हरी माऊली. तुम्ही आरोग्य विभागाबरोबरच होते का? ते बघा, एवढं मोठं पथक आमच्या राहुटीबरोबर होतं. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे.
पण आम्ही वारकऱ्यांच्या सेवेसाठी
तत्पर आहोत. धन्यवाद.
वारकऱ्यांचीच नाही, आम्ही प्रत्येक याच्यामध्ये एक म्हणजे रुग्ण या नात्याने नाही पाहत.
हो ना, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो तुम्ही करता. <laughs> धन्यवाद. हा.
ते आमचं.
तर इथे हे बघा, हे महिलांसाठी स्नानगृह हे केलेले आहे. हे बघा, इथे हे झाड आहे. हे बघा, असे छोटे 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 20 स्नानगृह होते. आणि हे बघा, हा पाण्याचा टँकर आहे आणि इथून या पाईपने हे बघा हे पाणी, हे बघा ह्या नळीतून स्नानगृहांमध्ये नळ वगैरे सगळी सुविधा आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, इथे मस्त शॉवर, हे बघा नळ, बादली, त्याच्यामध्ये मगा आणि हे असे छान स्नानगृह हे बघा, हे असे स्नानगृह केलेले आहे सर्व. आणि हे सर्व स्नानगृह ज्यावेळेसपासून कांचनताई जगताप या अध्यक्ष झाला त्यावेळेसपासून त्यांनी ही महिलांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली. हे बघा, इथे बाहेर महिलांचं सामान ठेवण्यासाठी वगैरे जागा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे स्नानगृह त्यांनी केलेले होते, त्यामुळे महिलांना व्यवस्थित आपलं आपलं आवरता यायचं. जय हरी.
जय हरी, जय हरी.
काय केलं इथे?
शिरा.
बाबा, इथं गरमागरम मस्तपैकी शिरा तयार केलाय. हे बघा, इथे मंगेश आहे, लहानू भाऊ आहे, भरत भाऊ आहे, राजू भाऊ आहे, हे काका आहे आणि सगळं आवरले ना. आता आम्ही निघालोय पुढे. हे बघा आमची गाडी. आणि हे बघा ह्या माऊली, माऊली जय हरी. माऊली सगळं व्यवस्थित बघता, सगळं नियंत्रण. जय हरी मामा. आणि हे बघा, इथं स्वयंपाक वगैरे करून डब्या इथं किटल्यांमध्ये भरून ठेवलाय, सगळं आवरलंय, सगळ्यांची आवरावर झाली आहे आणि निघालोय आम्ही. आता 7:30 वाजत आले, आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. जय हरी.
आमच्या घ्या ना, आमच्या घ्या ना, आम्ही येतो का नाही येतो काय?
निघाली तिथे. बघ आमच्या अक्का आणि त्यांची रावटी. जय हरी सरला, जय हरी अक्का, जय हरी सगळ्यांना. तुमची रावटी इथं होती का? ते बाई गंगू अक्का त्या दिवशी त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं मी, त्यांची पण रावटी इथे होती, त्यांचं पण आवर आवर झाली, ते पण निघाले. चला बाय, जय हरी, जय हरी. <laughs> ते बघा, ही त्यांची गाडी आहे. हे बघा, कपडे धुणे ना असे इथे लावून द्यायचे आणि मग गेलं का ठिकाणावर वाट टाकून द्यायचे. हे बघा, हा त्यांच्या दिंडीचा बोर्ड. तर त्यांची छोटीशी दिंडी आहे पण सगळं छान चालतं. तर चला, बुंदीची वाटप चालू आहे, कार्यकर्ते बुंदीची वाटप करताय वारकऱ्यांना. हे बघा, आणि वारकरी बघा कसे सगळे बुंदी. आणि बरेच वारकरी बंधू भगिनी पुढे होऊन बसले, मागून आता नगारा गाडी येते. हे बघा, आता सगळेजण पालखीची वाट बघताय. हे बघा, गंध लावणारे. आणि बघा, ही आरोग्य विभागाची गाडी आहे. तर सगळ्यात अगोदर हे अश्व जाता माऊलींचे, नंतर हे बघा ही नगारा गाडी. आज मी ना तुम्हाला सर्व दिंड्यांचं दर्शन घडवते. आणि हे बघा, पहिला अश्व गेल्यानंतर परत दुसरा अश्व जातो नगारा गाडीनंतर. हे बघा, हा तिसरा अश्व. हे बघा, ही एक नंबरची दिंडी आहे बेलापूरकरांची. जय हरी माऊली. बेलापूरकर ना, एक नंबरची दिंडी बेलापूरकरांची आहे.
हे बघा, ही 3 नंबर दिंडी आली आहे गोळेसरांची, कुंदेवाडीची. जय हरी माऊली.
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
हे बघा, ही कुंदेवाडीची दिंडी. नंतर हे बघा, ही 2 नंबर. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. हे बघा, ही आमची दिंडी 2 नंबरची गावठ्यावरची. जय हरी माऊली, जय हरी. त्यानंतर हे बघा, हे झेंडेकरी आहे. जय हरी माऊली. हे बघा, हे झेंडेकरी आहे, हे त्र्यंबक. जय हरी माऊली. झेंडेकरी झाल्यानंतर हे बघा, ह्या महिलांनी डोक्यावर पोथी घेतलेली आहे, तुळस घेतलेली. ह्या तुळशीवाल्या महिला आहे. जय हरी माऊली. आणि तुळशीवाल्या महिला झाल्यानंतर हे संपूर्ण पथक आहे टाळकऱ्यांचं, हे त्र्यंबकेश्वरचं आहे. हे बघा, हे त्र्यंबकेश्वरचे टाळकरी आहे सर्व. हे डायरेक्ट त्र्यंबकेश्वरच्या दिंडीत आहे. त्यानंतर हे बघा, हा आला माऊलींचा रथ. बघा किती सुंदर सजवलेला आहे. खूप सुंदर रथ सजवलेला आहे. आणि बघा दर्शनासाठी बघा वारकरी. त्यानंतर हे बघा, हे त्र्यंबकेश्वरचे वारकरी. दिंडी नंबर 1, दिंडी नंबर 2. हे बघा, ही दिंडी नंबर 4 आहे. जय हरी माऊली. त्याच्यानंतर हे बघा, ही दिंडी नंबर 5 आहे.
त्या गावात जायची वाटतं पालखी शेलगाव मध्ये. आपण गावात नाही, गावाच्या बाहेर.
हे बघा, ही दिंडी नंबर 6 आहे. हे बघा, दिंडी नंबर 7 पुढे गेली, दिंडी नंबर 8. जय हरी माऊली. कोणती दिंडी आहे तुमची? कोणती दिंडी आहे? पाथरा, दिंडी नंबर 8. Okay okay. जय हरी माऊली. कोणती दिंडी आहे तुमची? काळेबाबाची. Okay okay. हे बघा, दिंडी नंबर 10 गेली, दिंडी नंबर 11 आली.
आमची 32 नंबर आहे बरं का.
नंतर दिंडी नंबर 11, 12 गेली. हे बघा, ही दिंडी नंबर 11. हे बघा, इथे दिंडी नंबर 12 आहे आणि हे बघा, दिंडी नंबर 13 आली.
कोणती दिंडी माऊली तुमची? कोणती दिंडी? किती नंबर? 14 नंबर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, 14 नंबर दिंडी गेली आहे. त्यानंतर 15 नंबर गेली आहे आणि बघा 16 नंबर दिंडी आली. 16 नंबर दिंडी कुठली दिंडी आहे माऊली?
घोटी घोटी.
घोटीची का? घोटीची 16 नंबर दिंडी तुम्हाला माहिती आहे का माऊली?
मग संताजी जगनाडे.
हे बघा, ही 17-18 नंबरची दिंडी आहे. बघा, 18 नंबर दिंडी. हे बघा, 19 नंबर दिंडी. हे बघा, ही 20 नंबर दिंडी. हे बघा, 21 नंबर दिंडी. 22-23 नंबर गेली आहे. बघा, ही 24 नंबर दिंडी. 25 नंबर दिंडी. माऊली, कुठली दिंडी माऊली तुमची? हे बघा, ही आली 25 नंबर दिंडी. कोणती? हे बघा, ही 26 नंबर दिंडी. हे बघा, 27 नंबर दिंडी गेली. बघा, आली 28 नंबर दिंडी. हे बघा, इथे 29 नंबर दिंडी. हे बघा, 30 नंबर दिंडी आली आहे. हे बघा, 31 नंबर दिंडी. हे बघा, 32 नंबर दिंडी आली. हे बघा, ही 33 नंबर दिंडी आली आहे. हे बघा, 34 नंबर दिंडी आली आहे. हे बघा, ही 35 नंबर दिंडी आहे. हे बघा, ही 36 नंबर दिंडी आली आहे. हे बघा, ही 37 नंबर दिंडी आली आहे. माऊली, कुठली दिंडी माऊली? 38 नंबर दिंडी गेली आहे बाई. 39 नंबर दिंडी आली आहे. हे बघा, ही 40 नंबर दिंडी आली आहे. या दिंडीमध्ये माझी मैत्रीण आहे संगीता मते. संगीता, संगीता. ते बघा, या दिंडीमध्ये सोनूची मम्मी संगीताताई मते आहे. हे बघा, 41, 42, 43, 44 नंबर दिंडी गेली. 45 नंबर दिंडी आली आहे.
त्यानंतर बघा, 46 नंबर दिंडी आली आहे. 48 नंबर दिंडी गेली. 49 नंबर दिंडी आली आहे. चला माऊली, चला चला. हे बघा, 50 नंबर दिंडी आली आता. हे बघा, आली 51 नंबर दिंडी. आणि आता हे बघा, खूप साऱ्या गाड्या आहे. अजून 2-3 दिंड्या मागे आहे, पण आता मी पुढे जातीये कारण खूप वेळ झालाय. हे बघा, ही पोलीस प्रशासनाची गाडी आहे.
थांब दादा, थांब.
इथं गावकरी दुधाचं वाटप करताय वारकऱ्यांसाठी. जय हरी माऊली, धन्यवाद तुझ्याबद्दल, धन्यवाद.
जय हरी ताई.
हे बघा, जय हरी माऊली, जय हरी माऊली, माऊली जय हरी.
जय हरी माऊली.
सिन्नरवरून, सिन्नरवरून.
जय हरी हो, जय हरी. सिन्नर.
जय हरी. यात्रा तुम्हाला खूप छान, खूप छान, खूप छान. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. इथं खूप सारं दूध आणलेलं आहे. हे बघा, वारकऱ्यांसाठी मस्त गरम गरम काजू बदाम मस्त दूध मसाला टाकलेलं दूध आहे. आणि हे बघा, हे मुलं बिचारे इथं दूध वाटतंय. हे बघा, जय हरी माऊली. माऊली, खूप छान दूध दिलं तुम्ही सगळ्यांना. खूप वारकरी तृप्त केले. सर्वांचे खूप खूप आभार. जय हरी. आणि इकडे एक खूप सुंदर केळीचं शेत होतं, म्हणजे भरपूर ठिकाणी केळीचं शेत दिसलं आम्हाला. तर बघा किती छान आहे.
साईबाबा पालखी सोहळ्यातील महिला कृपया या साईडला जेवायला पंक्ती धरून.
ओ जय हरी ताई, जय हरी, जय हरी, जय हरी. आणि इथे इथे बघा, माऊल्या भेटल्या मला.
साईबाबाचं दर्शन घेतो.
हो हो, मी पण शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन.
वाढण्याची मदत करायची आहे.
छान वाटलं ना?
बघा, वाढण्याला मदत केली तर लवकर जेवण होतील.
जय हरी, जय हरी, जय जय हरी, जय हरी. वारकरी बसले आता, पालखी थांबली थोडा वेळ इथं. हे बघ, सगळे वारकरी मस्त बसले. हे बघ, तर बरीच गर्दी इथं दर्शनाला. हे बघा, ते पालखी पण आहे मध्ये ठेवलेली रथामध्ये. सोलापूर पोलिसांची पालखी आहे.
अशा प्रकारे लोक जिथे जागा मिळेल. तर या सगळ्या माऊल्या आहे ना, मागच्या वर्षी आम्ही एकाच दिंडीत होतो, आज त्या दुसऱ्या दिंडीत आहे. जय हरी माऊली. माझी आठवण येते का नाही तुम्हाला? <laughs> सगळे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला भेटू परत हं. आली दिंडी. चला, हे माऊली भेटले मला, हे आमच्या पाचोरे सरांबरोबर सर्व्हिस करता. माऊली, काय नाव तुमचं?
चैतन्य ज्ञानेश्वर गायधनी.
जय हरी.
जय हरी.
कसं वाटतं दिंडीमध्ये?
एकदम मजेत.
खूप लवकर सुरुवात केली दिंडीला पण दादा तू.
2 वर्ष
छोटा दिसतंय. हा ना?
आजचं हे तिसरं वर्ष आहे.
हा ना? अरे वा, खूप खूप स्वागत तुझं. ये घरी नक्की हा.
जय हरी.
पांडुरंगाच्या पडत पाया, पांडुरंगाच्या पडत पाया,
पांडुरंगाच्या पडत पाया, पांडुरंगाच्या पडत पाया,
पांडुरंगाच्या पडत पाया, पांडुरंगाच्या पडत पाया,
पांडुरंगाच्या पडत पाया, पांडुरंगाच्या पडत पाया.
रामाच्या परात दुधाने काढीते गाईच, गाईच ग दुधाने काढीते गाईच,
रामाच्या परात दुधाने काढीते गाईच, गाईच ग दुधाने काढीते गाईच.
छान छान. इथे गंगा आरती होणार आहे, त्यासाठी पालखीतून माऊलींच्या पादुका काढलेल्या आहे आणि आता इथे थोड्याच वेळात गंगा आरती सुरू होईल.
आणि आरती झाल्यानंतर पादुका परत रथामध्ये नेऊन ठेवल्या आणि आम्ही पुढच्या दिशेला प्रवासाला सुरुवात केली. जय हरी, जय हरी. अशा आहे इकडून. आणि 5 वाजता आहे ना आम्ही आमच्या जागेवर पोचलोय. तर आज आम्ही एका शाळेत थांबलोय, तुम्हाला दाखवते मी. शंकरराव, तर इथे बघा शंकरराव भांगे प्राथमिक विद्या मंदिर असं शाळेचं नाव आहे. इथे आम्ही दरवर्षी थांबतो. इथे छान झाडं वगैरे होते, तर वारकरी मस्त झाडाखाली, काही शाळेच्या पुढे ओट्यावर बसलेले मस्त. आणि आम्हाला रूम होत्या, आम्ही महिला सगळ्या रूममध्ये थांबलो आणि जेंट्स मंडळी सगळे ओट्यावर झोपले. छायाताई ओझं घेऊन चालली तिचेवालं. छायाताई जागा भेटली का बाई तुला? भेटली ना? ओके. दमल्या का? दमल्या? अगं बाई ग, दमून गेला. काय नाही दमल्या ना?
दमला दमलं दमला दमलं लय दमलं.
हा ना, लई दमल्या ना तुम्ही. तुमचं तोंड बरं आहे का आता? या वहिनीचं इतकं तोंड आलं होतं, पण आता बरं झालं बाई. बघा देवाच्या वाटेला आलं का बरोबर देव सगळं सांभाळून घेतो आहे. मग मग त्यालाच काळजी तोच आहे, आपण काय मग. जय हरी. हळूच नाही. हे बघा सगळ्या बाया आहे ना असे बोजे नाही आता, या बघा असे बोजे राहत्या प्रत्येकीचे. हे बघा इथं गाडीत बोजे ठेवलेले आहे बघा.
बोजे का कुठे गेली
हे बघा, हे बघा ही आमची मंदा अक्का बोजा घेऊन चालली.
अरे मंदा अक्का दिसली का?
हा दिसली.
बोजे घेऊ का डोक्यावर?
हे बाई चालली आता बोजा घेऊन. तुझं काढला का बोजा? तुझं काढला का बोजा? नाही आला का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, ओके. ते बघा इथं बोजे देऊ राहिले आणि ते मस्त जिलेबी करायचं काम चालू आहे गरमागरम.
केकचं नको शूटिंग काढू बाई, तो बसला का मग काढ. हा, हे ट्रायल चालू आहे आमची ट्रायल.
का बरं? अहो पण
तेव्हा तो एक आचार्य केला होता, हा एक करू राहिलो.
ते बघा आता म्हणजे ना हे भाऊ आहे ना ट्रायल शिकताय, ते प्रयत्न करताय, म्हणजे ते आचार्याचं काम नाही करत पण ते प्रयत्न करताय. म्हणजे बघा सगळेजण किती का. आणि हे बघा मंगेश पण बघतोय.
मंगेश बसलेलाच आहे तो अभ्यास.
जय हरी, जय बाचा, जय हरी भाच्या.
आणि हे बघा, हे माझे काका आहे, गवळी काका आणि या मावशी, सोहन मावशी, हे दोघं जोडीने आलेले. कसं वाटतं जोडीने यात्रेला? तर हे बघा, हे गवळी काका आणि हे बघा ही सुमन मावशी, हे दोघं जण जोडीने आलेले. जोडीने आले, छान वाटत असेल ना? तुमची काळजी घ्यायला ते दोघं एकमेकाची काळजी घ्यायला. बरं आहे बाबा, बरं आहे, मस्त आहे. हे बघा, मावशीने मस्त काकांसाठी आथरून करून दिलं. हे बघा, इकडे सगळे वारकरी बसलेले आता आले बिचारे दमून बागून. जय हरी, जय हरी, जय हरी. नाही काही हाल नाही, कुठे पाऊस चालू आहे. छान वाटतं वारीमध्ये. काही हाल होता का कधी? किती झालं तरी आपण ऍडजस्ट करून घेतो की नाही? मग नाव वारी, पांडुरंगाची वारी. चला.
तर चला, अशा प्रकारे आमचं वारीचं रुटीन असतं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते मी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.
पोपट भावे ना.